Samrajya News, सामान्यांचा असामान्य आवाज.
जिल्हा नियोजन समितीच्या सभेत आमदार अभिजित पाटील यांनी करकंबमध्ये दारूधंदे सुरू असल्याची तक्रार केल्यानंतर सोलापूर ग्रामीण पोलिसांच्या स्थानिक गुन्हे शाखेच्या पोलिसांनी राष्ट्रवादी काँग्रेस कार्यकर्त्याच्या दारूधंद्यावर धाड मारून देशी दारूच्या सत्तावीस बाटल्या जप्त केल्या. पालकमंत्री जयकुमार गोरे यांच्या अध्यक्षतेखाली बुधवारी जिल्हा नियोजन समितीची सभा झाली. या सभेत आमदार अभिजित पाटील यांनी करकंब पोलीस ठाण्याचे एपीआयवर निशाणा साधत खुलेआम दारूधंदे सुरू असल्याची तक्रार केली. निवडणूक आणि लग्न कार्यावेळेस येथील राष्ट्रवादीचा कार्यकर्ता खुलेआम दारूचा पुरवठा करत असल्याची ही तक्रार होती. या तक्रारीची शहानिशा करून कारवाई करण्याचे आदेश पालकमंत्री गोरे यांनी दिले होते. पोलीस अधीक्षक कुलकर्णी यांनी याबाबत स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेच्या पोलिसांना खातरजमा करण्याची सूचना केली. त्यानुसार स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे पोलीस निरीक्षक संजय जगताप यांच्या मार्गदर्शनाखाली फौजदार खाजा मुजावर, सहाय्यक फौजदार तानाजी गाडे, पोलीस शिपाई अक्षय डोंगरे, संदीप हुलगे, सतीश बुरकुल यांच्या पथकाने करकंब गाठले. जाधववाडीतील दत्तात्रय चव्हाण यांच्या शेतातून दारूचा पुरवठा होत असल्याची माहिती मिळताच पथकाने मोटरसायकलवर जाऊन तिथे धाड मारली. पोलिसांची चाहूल लागताच दत्तात्रय चव्हाण पळून गेला. त्याच्या वस्तीची झाडाझडती घेतल्यानंतर तिथे पोत्यावर रिकाम्या बाटल्या मिळून आल्या, तर सत्तावीस बाटल्या या दारूने भरलेल्या होत्या. या प्रकरणी दत्तात्रय चव्हाण यांच्याविरुद्ध करकंब पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे.